आता बातमी आहे प्रहार संघटनेच्या आंदोलनाची. शेतकरी कर्जमाफीसाठीच्या आंदोलनावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू ठाम आहेत. त्यांनी आज कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची भेट घेतली. अठ्ठावीस तारखेला आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं असून रासायनिक खतांप्रमाणे शेणखताला सुद्धा अनुदान द्यावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. कर्जमाफीबद्दल सरकारमधील कुणीही काहीही बोलत नाही अशी टीकाही यावेळेस बच्चू कडू यांनी केली आहे.
केलेला आहे का जर रासायनिक खताले सबसिडी देता तर सेन खताले सबसिडी का देत नाही याचं उत्तर पाहिजे. मागणी नाही आहे आमची काही. रासायनिकला देतात तर शेणखताले का देत नाही, ते पण त्यांनी मान्य केलं का त्याचं उत्तर आम्ही देऊ. आमचं आंदोलन अठ्ठावीस तारखेला आम्ही घोषित करणार आहोत. पहिला कोणत्या मंत्र्याच्या गाडीचा हवा सोडायची आणि मग येणाऱ्या काळामध्ये रेल रोकोपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर कसं आंदोलन करायचं याच्या तारखा आणि हे निश्चित आम्ही अठ्ठावीस एकोणतीसला करू.